नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे, मी प्रीतम शहा, संचालक Reliance Educare Pune, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व कन्सल्टन्सीमध्ये आज 13 मे रोजी सहर्ष स्वागत करीत आहे. काल मी 12 तारखेचा व्हिडिओ पोस्ट केला, त्यामध्ये मी सांगितलं होतं की आम्ही पेड काउन्सिलिंग चालू करत आहे. बऱ्याच पालकांचे फोन यायला लागले की आम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे. मी त्यांना म्हटलं थांबा, काही गडबड करू नका, आपल्याकडे वेळ आहे. ह्या पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपण संपूर्ण भारत देशामध्ये एम्सचे 20 कॉलेज, जिपमरचे 2, APMG Pune 1 college, Aligarh university, Banaras university, central university, त्याचबरोबर संपूर्ण भारत देशामध्ये 844 MBBSचे गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेज, 137 BDSचे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस, त्यानंतर महाराष्ट्रामधल्या गव्हर्नमेंटच्या 43 मेडिकल कॉलेज MBBSच्या, प्रायव्हेटच्या 23 MBBSचे मेडिकल कॉलेज, 14 डीम युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या 126 BMS college ह्यामधील ॲडमिशनची प्रक्रिया तुमच्या रिझल्ट लागल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करणं, डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं, तुमचं प्रॉपर चॉईस फिलिंग करणं आणि अप टू ॲडमिशन लेटर इथपर्यंतची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने आपण पूर्ण करून देणार आहे. पालकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, पालक रोज फोन करत आहेत, पण मी त्यांना थांबा म्हणतो, थोडा वेळ द्या, काही गडबड करायची गरज नाही. काही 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 मुलं घरामध्ये तणाव असते, वडिलाचा धाक, वडिलांची भीती, मित्रांचं प्रेशर, यामुळे त्यांचे खरे मार्क सांगत नाहीत, भले कमी पडणार असू देत किंवा जास्ती पडणार असू देत. त्या गोष्टी आपल्यासमोर आपला आरसा येणार आहे. आरसा काय येणार आहे आपल्याला थोड्या दिवसात समजणार आहे. त्याचा तणाव घ्यायची काही गरज नाही, तो 100% खरा असणार आहे, कारण त्यामध्ये बदल होऊ शकणार नाही. त्यामुळे वेळ घ्या. संपूर्ण भारत देशामध्ये, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण 85% देतो आणि महाराष्ट्राच्या बाहेर ओपन डोमिसाईल टेस्ट स्टेटमध्ये, ज्यामध्ये तेलंगणा आहे, आंध्र आहे, UP आहे, कर्नाटक आहे, बिहार आहे, पॉंडिचेरी आहे, अशा ठिकाणी आपण तुमची MBBSची प्रक्रिया, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये राऊंडमध्ये नंबर लागत नाही, प्रायव्हेटमध्ये मिळत नाही किंवा डीमची पैसे भरायची त्यांची मानसिकता नाही किंवा त्यांचे तेवढं बजेट नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण आउट ऑफ स्टेट जाऊन तिथल्या मॅनेजमेंटशी चर्चा करून ती फीस आपण निगोशिएट करून देतो. ही सुद्धा संकल्पना आपल्याकडे उपलब्ध आहे. वेळ घ्या, काही गडबड करू नका. कोण काय बोलतंय किंवा किती मिनिटाचा व्हिडिओ काढते त्यापेक्षा आमच्याकडं प्रॉपर टीमवर्क आहे. गेले कित्येक वर्ष हे काम करत असल्यामुळं आमच्या ग्राउंडवर तुमच्यावर प्रत्येक वेळेस येऊन तुमची प्रक्रिया पूर्ण करून देणारी टीम असल्यामुळं काही गडबड करू नका. संपूर्ण भारत देशामध्ये व त्याचबरोबर भारताच्या बाहेरसुद्धा Philippines असेल, Georgia असेल, कझाकिस्तान असेल, किर्गिस्तान असेल, अशा ठिकाणी सुद्धा आपल्या कंपनीचे प्रतिनिधी तिथं उपलब्ध आहे, तिथं आपलं ऑफिस पण उपलब्ध आहे. त्यामुळे ती पण प्रक्रिया ज्या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर त्यांच्या बजेटमुळे किंवा त्यांच्या मार्कामुळे ऍडमिशन होत नाही. अशाला आपण परदेशात ऍडमिशन करून द्यायची प्रक्रिया ह्या पेड ग्रुपच्या माध्यमातून करणार आहे. थोडा धीर धरा. पेड ग्रुपचे मी डिटेल्स इतके सुंदर आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने 1-2 दिवसामध्ये देतो. तोपर्यंत आमच्या संपर्क राहा. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.